नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खूप सोपी, झटपट आणि रंगीत भाजी, कोबी गाजर मटारची सुकी भाजी. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. ही भाजी बनवायला फार कमी वेळ लागतो. सकाळी डब्यात द्यायलासुद्धा काही हरकत नाही. खूप घाई असेल तर कधी दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळच्या जेवणाला बनवायलाही काही हरकत नाही. रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर लागणारे साहित्य पाहूया. दोन बाऊल भरून कोबी, वजनी म्हणाल तर अर्धा किलो, आणि एकदम पातळ आणि बारीक चिरून घ्यायचा अशा प्रकारे. दोन मोठे गाजर घेतले, त्याचे वरचे साल काढून त्याचेसुद्धा पातळ आणि छोट्या फोडी करून घ्यायच्या. एक वाटी वाटाणा आणि दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे. आता मसाले बघूया. हा जो चमचा मी घेतला आहे हा प्रत्येकाकडे अवेलेबल असतो, तर याच चमच्याने मी सर्व मसाले घेतले. तर एक चमचा धने, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा गोडा मसाला, आले लसूण तर किसून घेतले आहे, चार पाच लसूण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचा तुकडा हे किसून घेतले मी, आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घ्यायच्या. चला आता ही रंगीबेरंगी भाजी कशी बनवायची ते दाखवते. भांड्यामध्ये तीन छोटी पळी तेल घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, गॅसची फ्लेम मंद करून दोन चमचे जिरे घालून घ्यायचे. त्याच्यानंतर लगेच चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. आता त्याच्यामध्ये कांदा घालून हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मंद करून आलं लसूण घालून घ्यायचे. कांदा, मिरची, आले लसूण चांगले परतून झाल्यानंतर गाजर घालून घ्यायचे. नंतर मटार टाकून चांगले खालीवर करून छान परतून घ्यायचे. आता याच्यावरती दोन मिनिट झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवूनच वाफवून घ्यायचे आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे. थोडेसे मटार आणि गाजर हलवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता कोबी घालून घ्यायचा. नंतर हळद घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. कलथा चांगला बुडाला घालून कोबी, हळद आणि मीठ सर्व एकत्रित करून चांगले अशा प्रकारे परतून घ्यायचे. पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे.
पाच मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे. आता शिल्लक राहिलेले मसाले आहेत ते घालून घेऊया. धने पावडर घालून घेतली, जिरे पावडर घालून घ्यायची आणि गोडा मसाला घालून घ्यायचा. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घालून घ्यायची. घातलेले सर्व मसाले भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगली व्यवस्थित भाजी परतून घ्यायची. पुन्हा एकदा याच्यावरती दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचे. दोन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचे. भाजी पुन्हा एकदा चांगली व्यवस्थित अशी खालीवर करून परतून घ्यायची. भाजी शिजली की नाही ते चेक करूया. प्रथम वाटाणा शिजला की नाही ते बघूया. वाटाणा चांगला मऊ शिजून झाला. आता गाजर बघूया. गाजरसुद्धा छान मऊ शिजून झाली आणि कोबी तर पातळ कापून घेतला होता, त्यामुळे कोबीसुद्धा शिजवून झाला. भाजी छान व्यवस्थित शिजवून झाली. भाजी झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. भाजी झाल्यानंतर थोडे ओले खोबरे वरतून किसून घालायचे.
ही भाजी गरम गरम चपातीबरोबर किंवा फुलक्याबरोबर किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीचे अपडेट्स मिळविण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीबरोबर.